कुपवाड प्रभाग क्रमांक 2 मध्ये विकासाचा महोत्सव. नगरसेवक प्रकाश मामा ढंग यांच्या पुढाकारातून तब्बल 3 कोटींच्या विकास कामाचं उद्घाटन. कुपवाड प्रभाग क्रमांक 2 मध्ये आज तब्बल 3 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या सर्व कामांची संकल्पना व पुढाकार भाजप जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक प्रकाश मामा ढंग यांनी घेतल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. प्रभागातील महत्त्वाच्या कामांचा शुभारंभ आज पार पडला. यामध्ये स्वामी समर्थ केंद्र सभामंडप बांधकाम, संत रोहिदास महाराज चौक ते जकात नाका रस्ता सुधारणा, स्वामी मळा इथं अंतर्गत रस्ते, स्वामी मळा दक्षिण बाजूचे रस्ते, बौद्ध समाज स्मशानभूमी सुधारणा, मगदूम मळा येथील खुल्या मनपा जागेवर सभागृह बांधकाम, प्रभाग क्रमांक 2 मधील मूलभूत सोयी सुविधा विकास आदी विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या कामामुळे प्रभाग क्रमांक 2चा चेहरा मोहरा बदलणार असून नागरिकांना सुलभ रस्ते, आधुनिक सभागृह, स्वच्छ सुविधा उपलब्ध होणार आहेत. उद्घाटनावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, SD ग्रुपचे युवा नेते सिद्धराम दलवाई, सनी धोत्रे, प्रकाश पाटील, रवींद्र सदामते, आशुतोष धोत्रे, मिलिंद सरोदे, आनंदा कांबळे, संजय धोत्रे, दिलीप धोत्रे, प्रकाश वनखडे, नवनाथ खिलारे, दादासाहेब रुपनर, संगीता रुपनर, महेश हिरेमठ, स्वप्नील मगदूम, अख्तर मुजावर, गोरख वनखंडे, अमरदीप गाडेकर, मच्छिंद्र वनखंडे, अजय कोरे, अमोल कदम, प्रताप दत्तप्रसाद घाडगे आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.